तर उष्णता, गरम पाणी पिणे, त्याच्यातून कढीपत्त्याचा रस पिऊन गरम पाणी प्या, बघा पोट कमी येतं. चालायला फक्त 5 ते 7 मिनटं द्या, 10 मिनटं द्या. तुमच्या स्वतःसाठी काही वेळ खर्च करा. वेळ नाही म्हणतो पण गप्पा मारायला खूप लोक वेळ काढतात. वेळ नाही म्हणतो पण TV बघायला खूप लोक वेळ काढतात, सिनेमा बघायला वेळ काढतात, फोनवरती जास्त वेळ काढतात, व्हॉट्सअपवरती कधी किती वेळ जातो कळत नाही. प्रत्येक गोष्टीत आपण मोबाईलवरती तर खूपच वेळ जातो लोकांचा. थोडंसं स्वतःला थोडंसं सांभाळा, बघा 100 वर्ष जगू शकताय. करून बघा फक्त. साध्या साध्या गोष्टी असतात. सुंदर दिसावं प्रत्येकाला वाटतंय, कुणाला वाटत नाही सुंदर दिसावं सांगा? प्रत्येकाला वाटतंय, सगळ्यांना वाटतंय ना. मला तर वाटतंय, अजूनही वाटतंय मला की मी सुंदर दिसावा, अजून यंग दिसावा. तर आल्याबरोबर मला माझे पत्रकार बंधू साहेबांनी विचारलं 2019ला कसे आणि आज कसे दिसायला लागलाय, असं वाटलं की लहान होत चाललाय. बरोबर आहे ना सर? 2019पेक्षा वय कमी वाटायला लागलंय. तुम्हालाही सांगतो या गोष्टीचं रहस्य. साधी गोष्ट आहे, साधी गोष्ट. सुंदर दिसावं वाटतंय की नाही? नाही वाटत, वाटतं राहू दे. मग होय म्हणा ना, कोण होय म्हणा ना, जाऊ दे तिकडे राहू दे. आपल्याला तरी हा अधिकार आहे सुंदर दिसावं असं. वाटत नाही का सुंदर दिसावं असं वाटतंय ना? सांगतोय तेवढं फक्त करायचं. खरंच खूप सोपी गोष्ट आहे. आघाड्याच्या तुऱ्यांचं माहिती आहे ना? आघाड्याचे 5 तुरे 3 ग्लास पाण्यामध्ये टाकून ते पाणी आटवून आटवून 1 ग्लास करायचं, वस्त्रगाळ करायचं आणि प्यायचं फक्त 5 दिवस. बघा कम से कम 5 वर्षांनी लहान दिसायला लागाल तुम्ही, कम से कम 5 वर्षांनी करून बघा. आणि त्याच्यापेक्षाही जास्त अजून जर आपल्याला चांगलं दिसावं वाटत असेल तर केळीची साल घ्यायची. ऐकून घ्या तुम्ही, ऐकून घ्या सगळेजण, इकडं ऐकणार मला माहिती आहे. केळीची साल घ्यायची, ती स्मॅश करायची, कुस्करायची, वाटल्यास मिक्सरला लावा. हातानं कुस्करलेली सगळ्यात भारी चांगली, पण फिर भी त्याच्यात थोडासा लिंबू पिळायचा, थोडासा अगदी, आणि थोडासा त्याच्यात आपण जो सोडा खातो ना तो खायचा सोडा अगदी थोडासा घालायचा बस. हे स्मॅश करायचं, घोटून ठेवायचं थोडा वेळ, आणि थोड्या वेळानंतर हे काढायचं आणि चेहऱ्याला त्याचा लेप करायचा. 1च मिनिट ठेवायचा, दुसऱ्या मिनिटाला धुवून टाकायचं. बघा एकदम असा फ्रेश, कम से कम 8 दिवस चेहऱ्यावरचं तेज जात नाही. करून बघा, केळीच्या सालीतून करून बघा. तुम्हाला जर 100% विचारणार काय केलं हो तुमच्या चेहऱ्याला, नाही विचारलं ना तर मला सांगायचं, मी पण तेच करून आलोय म्हणून सांगतोय.
तर ह्या गोष्टी करू शकतो. असं आता सगळ्यांना सांगतो की फळांच्या साली असतात ना, ह्या टाकून देऊ नका. खूप उपयोग आहे त्यांचा, फळांच्या सालींचा. फळांच्या साली घ्यायच्या, त्या पण अशा स्मॅश करायच्या, त्याच्यात थोडंसं दूध घालायचं. कुठल्याही फळाची साल असू दे, ती घ्या, त्याच्यात थोडंसं दूध घाला आणि ते मिक्स करून एक तास दीड तास ठेवायचं. स्मॅश करून कुस्करून ठेवायचं, तास दीड तास ठेवायचं. दीड तासानंतर ना ते तुमच्या मानेला, चेहऱ्याला, हातांना लावायचं. नाहीतर चेहरा एवढाच गोरा, हात काळे असं नको. तुम्ही सगळीकडे लावून घ्या, इतकं छान रिस्पॉन्स येईल ना तुम्हाला. बघा, स्किन एकदम सॉफ्ट होईल, एकदम सॉफ्ट. म्हणजे आता थंडीचे दिवस आहेत, थंडीमध्ये ओठ फुटणे, अंग फुटणे, राखेसारखं होणे, माहिती आहे ना, असं एकदम ब्लर होतं बघा. तर ह्या सगळ्या गोष्टी निघून जातील, तुम्ही करून बघा. यात जर समजा तुम्ही तूप घालून जर ठेवला, दूध आणि तूप हे जर मिक्स केलात तर अजून त्याचा चांगला इफेक्ट जाणवेल. पण ज्यांची त्वचा ड्राय आहे त्यांनीच तूप घालायचं. ज्यांची त्वचा जर समजा म्हणजे ड्राय नसेल तर त्यांनी तूप घालू नका, फक्त दूध घालायचं. हे समजून घ्यायचं. तर ह्या साध्या साध्या गोष्टी आहेत.